राजकारणात सख्ख परकं कुणी नसतं. मित्र मित्र म्हणणारे देखील राजकारणात घात करतात. शिवसेनेसोबत देखील असंच काहीसं झालं. ज्या शिवसेनेचं बोट धरून भाजप महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचला त्याच भाजपनं ठाकरेंच्या शिवसेनेला नख लावण्याचा प्रयत्न केला. ज्यांच्यावर विश्वास टाकला त्याच एकनाथ शिंदेंनी शिवसेना पक्ष आणि चिन्हच पळवून नेलं. पण शिवसेनेचा उद्धव ठाकरे यांचा खरा घात नेमका कुणी केला असा प्रश्न जेव्हा राज्याच्या राजकारणाच्या पटलावर विचारला जातो तेव्हा त्यात बरेच अँगल समोर येतात आणि संशयाची सुई थेट शरद पवारांपर्यंत जाऊन पोहोचते. आणि मग भोळ्या भाबड्या मनाला हा प्रश्न पडतोच की खरंच महाविकास आघाडीचा जन्म शरद पवारांनी शिवसेना पक्ष फोडण्यासाठीच काढला होता का? शिवसेनेच्या फुटीत शरद पवारांचाही तितकाच मोठा हात होता का? वरवर हरलेले दिसले असले तरी शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्याआडून आजही जिंकलेले आहेत का? नेमकं सत्य आहे काय? त्यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला हा प्रकाश. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. समांतर राजकारणातील शरद पवार या नावाचा झंझावात तसा सर्वांनाच माहिती आहे, पण शरद पवार यांची राजकीय कारकीर्द देखील तितकीच वादाची ठरली. चाळीस आमदारांना सोबत घेऊन वसंतदादा पाटील सरकार कोसळण्याची खेळी शरद पवारांचीच. काँग्रेसमधून बाहेर पडत स्वतंत्र पक्ष स्थापन करून पुन्हा एकदा त्याच काँग्रेसला सोबत घेऊन सत्तेत मांडीला मांडी लावून बसणारे हेच शरद पवार. इतकंच कशाला, तर महाराष्ट्रात अगदी कुठेही राजकारणात असणाऱ्या कुटुंबात फूट पडली असली तरी त्याला देखील शरद पवार यांना जबाबदार धरणारा आजही एक गट महाराष्ट्रात आहे. पण महाविकास आघाडीचा खेळ सुरू झाल्यावर शरद पवार बेरजेचं राजकारण करतायत असं वाटत असताना शिवसेनेत अभूतपूर्व फूट पडली. याआधी छगन भुजबळ, नारायण राणे यांनी शिवसेनेत केलेल्या बंडाला शरद पवार यांच्या मदतीचा अदृश्य हात होता अशी चर्चा अगदी चवीनं चघळल्या जात असतात. पण बाळासाहेबांचे सुपुत्र उद्धव ठाकरे ज्या महाविकास आघाडीमुळे मुख्यमंत्री झाले त्या आघाडीची कल्पना देखील शरद पवार यांच्याच सुपीत डोक्यातूनच आली होती. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी घडवून आणलेल्या शिवसेनेतील फुटीला शरद पवार यांना जबाबदार धरलं जाणं अनेकांच्या डोक्याला काही पटत नाहीये. पण मग एकनाथ शिंदे यांच्या फुटीला शरद पवार देखील जबाबदार आहेत का असा जो युक्तिवाद केला जातो तो नेमका कशाच्या बेसिसवर ते थोडक्यात समजून घेऊयात. शिवसेना फोडायला शरद पवार यांना जबाबदार धरलं जातं त्याचा पहिला युक्तिवाद म्हणजे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादीचा हस्तक्षेप. तसं बघायला गेलं तर दोन हजार एकोणीसच्या निकालाचं संपूर्ण बहुमत हे शिवसेना आणि भाजपच्या युतीला होतं. त्यामुळंच शिवसेना ही सत्तेत बसणारच होती. फक्त प्रश्न एवढाच होता की मुख्यमंत्री पदाचा.
या पदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये वाजलंय हे जेव्हा शरद पवारांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी महाविकास आघाडीचा प्रस्ताव समोर केला आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करून सत्ता तीन पक्षात वाटून घेतली. मात्र गृहमंत्री, अर्थ खातं ही सगळी महत्वाची पदं राष्ट्रवादीनं स्वतःकडे घेतली होती. शिवसेनेच्या आमदारांची निधी वाटपावरून कोंडी केली जात होती. हे सगळं वारंवार उद्धव ठाकरेंच्या कानावर घालून देखील ते मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर शांत बसले होते. कॉमन मिनिमम प्रोग्राम म्हणून तयार झालेल्या या आघाडीत राष्ट्रवादीचा जास्त हस्तक्षेप वाढू लागला. हे सहन न झाल्यानंच उद्धव ठाकरेंशी वैर नसताना देखील अनेक आमदारांनी आणि खासदार हे एकनाथ शिंदे यांच्या बंडात सहभागी झाले आणि शिवसेना फुटली. हे सगळं होत असताना शरद पवार यांनी आपल्या नेत्यांना समज का दिली नाही? ती जर दिली असती तर आज शिवसेना पक्ष फुटला नसता, असा एक युक्तिवाद केला जातो. शिवसेना फोडायला शरद पवार यांना जबाबदार धरलं जातं. याचा दुसरा युक्तिवाद म्हणजे नैसर्गिक आघाडी नसणं. शिवसेना हा पक्ष मुळातच हिंदुत्ववादी विचारांच्या बेसिसवर तयार झाला होता, तर शरद पवार आणि त्यांची राष्ट्रवादी ही पुरोगामी विचार घेऊन पुढे जात होती. जर हे पक्ष एकत्र आले तर वैचारिक मतभेद होणार हे शरद पवारांना पक्क ठाऊक होतं. त्याचाच परिणाम अंतर्गत कार्यकर्त्यांवर आणि लोकप्रतिनिधींवर होणार याची देखील पवारांना स्पष्ट कल्पना होती. मात्र शरद पवारांनी पहिल्यांदाच हा वैचारिक वाद बाजूला ठेवून महाविकास आघाडीचा प्रस्ताव ठाकरेंसमोर ठेवला. सरकार चालू असताना देखील अनेकदा शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीच्या भूमिकेमुळे अनेकदा शिवसेनेची वैचारिक कोंडी झाली. याची खदखद पक्षात धुमसत राहिली. जहाल हिंदुत्ववादी भूमिका घेणारे उद्धव ठाकरे देखील महाविकास आघाडीत येऊन मवाळ झाले. आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही, इथपासून ते स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विषयाच्या भूमिकेवरूनही शिवसेनेच्या हिंदुत्वाची धार कमी होत गेली. अर्थात हाच धागा पकडून शिवसेनेत फूट घडवून आणणं सोपं झालं. त्यामुळं महाविकास आघाडीचा प्रस्ताव आला नसता तर शिवसेना आपला हिंदुत्ववादी विचार आजही कायम ठेवून समांतर राजकारणात जिवंत राहिला असता. इतकंच नाही तर उद्धव ठाकरे यांची आज जी काही गत झाली ती झाली नसती, ते देखील बघायला मिळालं नसतं. शिवसेना फोडायला शरद पवार यांना जबाबदार धरलं जातं. त्याचा तिसरा युक्तिवाद म्हणजे प्री प्लॅन राजकारण. दोन हजार चौदा मध्येच भाजप सोबत सत्तेत येऊन देखील शिवसेनेचं महत्व कमी झालं. त्याला कारण ठरलं ते म्हणजे शरद पवारांनी भाजपला बाहेरून दिलेला पाठिंबा. यानंतर अनेकदा भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यात एकत्र येण्याच्या बैठका झाल्याचंही अनेकदा बोललं गेलं. थोडक्यात काय, शरद पवार यांचं राजकारण हे भयंकर संदिग्ध होतं. म्हणूनच महाविकास आघाडीचा प्रस्ताव, शिवसेनेत घडून आणलेली फूट आणि राष्ट्रवादीतील एक गट महायुतीसोबत पाठवणं हे सगळं अनेकदा आजही प्री प्लॅन वाटतं आणि या सगळ्याचे मास्टर माइंड शरद पवारच आहेत अशी अनेकांची आजही समजूत आहे. बऱ्याच वर्षानंतर कधी भाजप तर कधी महाविकास आघाडीच्या कुबड्यांवर राजकारण करणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची गत सध्या प्रचंड बिकट झाली.
पक्ष चिन्ह गेल्यानंतर विधानसभेला झालेल्या दारुण पराभवानंतर आता उद्धव ठाकरे यांनी एकला चलोरेची वाट आता कुठं दिसू लागले. मात्र या सगळ्यात शिवसेनेच्या ऐतिहासिक फुटीत शरद पवारांचाही हात होता का, याबाबतच्या संशयाची सुई काही जण कायम शरद पवारांकडे दाखवत राहतील, हे देखील तितकंच खरं आहे. बाकी खरंच शरद पवारांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेना हा पक्ष फोडला असेल का? उद्धव ठाकरेंनी स्थानिक स्वराज्य संस्था स्वतंत्रपणे लढण्याचा घेतलेला निर्णय तुम्हालाही पटतो का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.